बेसनचे लाडू केल्यावर ते लाडू बसतात किंवा एकमेकांना चिकटतात किंवा लाडू खाताना तो टाळ्याला चिकटतो किंवा चिकट लागतो, असं जर का होत असेल तर याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या टिप्स वापरून तुम्ही बेसन लाडू करून बघा. लाडू अजिबात चिकट वाटत नाही, टाळ्याला चिकटत नाही, तसेच छान गोल गरगरीत राहतो आणि तो रेलत नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर अर्धा किलोच्या प्रमाणात अगदी दाणेदार पेढ्यांप्रमाणे खमंग असे बेसन लाडू आज आपण करणार आहोत. तर बेसन लाडू करण्यासाठी अर्धा किलो हरभरा डाळ या ठिकाणी घेतली आहे. लाडू करण्यासाठी हरभरा डाळ दळून आणण्यापूर्वी ती थोडीशी भाजून घ्यायची आहे. मध्यम ते मंद आचेवर डाळ भाजून घ्या. डाळ भाजून घेताना शक्यतो स्टीलची कढई घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये डाळ करपू शकते आणि ती आतपर्यंत भाजली जात नाही. त्याच्याऐवजी ॲल्युमिनियमची कढई वापरा किंवा लोखंडी कढईसुद्धा घेऊ शकता, पितळेच्या कढईत करू शकता. अगदी दहा मिनिटे डाळ अशी मध्यम ते मंद आचेवर भाजून घेतली आहे, जेणेकरून एखादी डाळ जर का खाऊन पाहिली तर डाळ तुटते, इतपतच भाजून घ्यायचं आहे. डाळ भाजून घेतल्यामुळं काय होतं, एकतर बेसन पीठसुद्धा लवकर भाजलं जातं आणि बेसन पीठ भाजायला तूपही कमी लागतं, त्यामुळं दळून आणण्यापूर्वी डाळ अशी भाजून घ्यायची. आता लाडूंसाठी जेव्हा बेसन पीठ दळून आणतो तेव्हा ते अगदी बारीक दळायचं नाही, तर थोडंसं जाडसर, भाकरीचं ज्वारीचं पीठ जसं जाडसर असतं तसं जाडसर ठेवायचं. खूप रवाळ खूप जाडही ठेवायचं नाही, नाहीतर मग डाळीचे जे कण आहेत ते दाताखाली असे लागतात. हे बघा, अर्धा किलो जे बेसन पीठ होतं ते साडेतीन कप भरलं आहे. साजूक तूप पातळ करून ते एक कप मोजून घेतलं आहे. पहिल्यांदा कढईमध्ये यापैकी थोडंसंच तूप काढायचं, साधारणपणे पाव कप तूप मी याच्यामध्ये काढलं आहे. आता याच्यामध्ये सगळं बेसन घातलं. सुरुवातीला तूप खूप जास्त न वापरता आपण हे बेसन असंच कोरडं भाजून घेणार आहोत. तूप घालायची सुरुवातीला अजिबात घाई करायची नाही, असंच कोरडं भाजून घ्यायचं. सुरुवातीला गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा. मात्र बेसन पीठ जे आहे ते तळाशी चिकटू नये, लागू नये म्हणून एकसारखं याला हलवत राहायचं, खालीवर करत राहायचं. हे बघा, जे काही थोडं आपण पाव कप तूप घातलं होतं ते आता बेसन पिठाला असं एकसारखं लागलंय आणि याचा कोरडेपणासुद्धा कमी झालाय. बेसन पीठ जे आहे ते असं व्यवस्थित हलवता येतंय. जवळजवळ दहा मिनिटे भाजून घेतल्यानंतर बेसन पीठ जे आहे ते असं गुलाबीसर रंगाचं झालंय. आता अजून पाव कप तूप याच्यामध्ये घातलं. अजून पाच मिनिटे मध्यम आचेवरच याला भाजून घेणार आहे. बेसन पीठ अजूनही असं कोरडंच आहे, पण कढईला न चिकटता असं रव्याप्रमाणे ते सहज भाजता येतंय. काय होतं, जितकं तूप आपण याच्यामध्ये घालू तितकं तूप बेसन पीठ सहज ओढून घेतं आणि जेव्हा बेसन पीठ पूर्णपणे भाजलं जातं, त्याचा कच्चेपणा जातो, तेव्हा मात्र तूप जे आहे ते सोडून देतं आणि मग या पिठाला तूप सुटून पीठ अगदी पातळ होतं आणि अशा पिठाचे लाडू जर का केले तर ते अगदी बसतात, एकमेकांना चिकटतात.
महत्त्वाची टीप म्हणजे तूप घालायची घाई अजिबात करायची नाही. एक एक स्टेजला जसजसा बेसन पिठाचा रंग बदलत जाईल तसं तूप लागेल तसं ॲड करत जा. हे बघा, अजून थोडं तूप मी याच्यामध्ये वाढवलं आहे. आता बेसन पिठाचा जो रंग आहे तो असा बदामीसर झाला आहे. या स्टेजला तुम्ही गॅस बारीक करून बेसन पीठ भाजत राहा. एकदा का बदामीचा रंग आला की पटापट भाजलं जातं, त्याच्यामुळे गॅस बारीक करायचा आणि मग भाजत राहायचं. हे बघा, आत्तापर्यंत जे बेसन पीठ अगदी कोरडं होतं त्याचा आता असा घट्टसर असा गोळा बनला आहे. अजून दोन ते तीन मिनिटं याला चांगलं भाजून घेऊ. हे बघा, आता आपण असं याला मंद आचेवरच भाजून घेतोय. बेसन पिठाचा रंग अजून बदलला आहे, अजून डार्क झाला आहे. छान असा बदामीसर रंग आला आहे. पाच मिनिटं भाजून सुद्धा हे जे पीठ आहे ते पातळ वाटत नाहीये, तर थोडंसं तूप याच्यामध्ये अजून वाढवलं. हे बघा, तूप घातल्यानंतर लगेच हे जे पीठ आहे ते असं पातळ झालंय. साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटं हे जे पीठ आहे ते मी भाजून घेतलंय. जरी आता याचा रंग सोनेरी वाटत असला, डार्क वाटत असला तरीसुद्धा अजून ते पूर्णपणे भाजलं गेलं नाहीये. मंद आचेवर याला भाजत राहायचं. बेसन लाडूमध्ये साजूक तूप जेवढं जास्त तेवढे लाडू जे आहेत ते अतिशय सुंदर होतात, स्वादिष्ट होतात, तोंडात विरघळतात. पण लाडू जे आहेत ते एकमेकांना चिकटतात, रेलून बसतात. त्याच्यामुळं जर का तुम्हाला तसं होऊ द्यायचं नसेल तर कमीत कमी तूप वापरून पीठ जे आहे ते छान खमंग असं भाजून घ्या. आत्तापर्यंत एकूण पाऊण कप तूप मी याच्यामध्ये वापरलं आहे. वजनी जर का तुम्हाला हवं असेल तर दोनशे ग्रॅम साजूक तूप वापरलं आहे. अजून थोडंसं तूप याच्यामध्ये घातलं. बेसन पीठ जेव्हा पूर्ण भाजलं जातं तेव्हा तूप जे आहे ते याला सुटायला लागतं, पीठ अगदी पातळ होतं. हे बघा, कुंद्याप्रमाणे अगदी चॉकलेटी खरपूस असा रंग आला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये दोन टेबलस्पून दूध घातलं आहे. दूध घातलं की हे जे मिश्रण आहे ते असं फसफसलं पाहिजे. दूध घातल्यामुळं लाडू जे आहे ते छान रवाळ होतात, टाळ्याला चिकटत नाहीत. आता एक शंका असेल की दूध घातल्यावर हे लाडू टिकणार का, तर लाडू टिकतात, कारण कारण दूध जेव्हा आपण याच्यामध्ये घातलं तेव्हा बेसन पिठाचं जे तापमान आहे ते अगदी जास्त असतं आणि ते दूध लगेच आटून जातं किंवा त्याची वाफ होऊन जाते, त्यातला पाण्याचा अंश कमी होतो. त्यामुळं दूध घातलं तरीसुद्धा लाडू अगदी महिनाभरसुद्धा टिकतात. दूध घातल्यावर कढईचा गॅस बंद करू शकता. हे बघा, छान असा खरपूस रंग आला आहे. खूप जास्त काळपट चॉकलेटी रंग येईपर्यंतही थांबायचं नाही, कारण तूप गरम असतं त्याच्यामुळं थंड होईपर्यंत हे जे मिश्रण आहे ते भाजलंच जातं. त्यामुळं आधीच जर का पीठ जास्त भाजलं तर थंड झाल्यावर हे जे मिश्रण आहे ते करपट लागू शकतं. हे बघा, रंगातला फरक जो आहे तो तुम्हाला सहज जाणवेल. पाहूनच कळतं की बेसन पीठ जर का असं छान रंग येईपर्यंत भाजून घेतलं तर लाडू खमंग लागणारच.
आता कढईचा गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिटे जाऊ द्यायचे आणि मग याच्यामध्ये काजू, बदाम जे काही सुक्या मेव्याचे काप तुम्हाला लाडूमध्ये घालायचे असतील ते घालू शकता. अगदी गॅस चालू असताना किंवा पीठ खूप गरम असताना काजू बदामचे काप घालू नका, नाहीतर ते लगेच करपतात. मिश्रण थंड होईपर्यंत अधूनमधून याला खालीवर करत राहा, नाहीतर मग कढईला लागलेलं जे पीठ आहे ते करपू शकतं. आता पंधरा वीस मिनिटे हे जे मिश्रण आहे ते थंड होऊ द्यायचं. आता अर्धा किलो बेसन पिठासाठी मी साधारण दीड कप म्हणजे तीनशे ग्रॅम साखर घेतली आहे. साखर जी आहे ती बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढली, याच्यामध्येच वेलची घातली आहे आणि हे बारीक करून याची अशी पिठी साखर करून घेतली. बेसन पिठाचं मिश्रण थोडंसं थंड झाल्यावर हलकं कोमट असताना याच्यामध्ये साखर घालायची. पूर्णपणे थंड झाल्यावर जर का घातलं तर साखर व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याच्यामुळं थोडंसं कोमट असताना याच्यामध्ये साखर घालायची. जर का बेसन पिठाचं मिश्रण गरम असताना याच्यामध्ये पिठी साखर घातली तर ती पातळ होऊन मिश्रण जे आहे ते पातळ होऊ शकतं, त्याच्यामुळं कोमट असताना याच्यामध्ये पिठी साखर घाला. हलवून साखर जी आहे ती एकसारखी मिक्स करून घ्या. आता हे मिश्रण जे आहे ते पुन्हा असं थोडंसं पातळ होतं. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. मिश्रण छान असं एक दोन तास थंड होऊ द्यायचं. कोमट असतानाच जर का तुम्ही याचे लाडू करायला घेतले तर हे बघा, हे असं पातळ होतं, कारण आपण जेव्हा लाडू वळतो तेव्हा हाताच्या उष्णतेमुळं तूप जे आहे ते वितळतं, लाडूंचा आकार बिघडतो. एक दोन तास याला थंड होऊ देऊ आणि मग लाडू वळायला घेऊयात. हे बघा, थंड झाल्यावर हे जे पीठ आहे ते असं अगदी घट्ट होऊन बसतं, तर हातानं याला असं सुटं करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पीठ घेऊन याचे लाडू वळायला घ्या. सुरुवातीला जरी घट्ट वाटलं तरीसुद्धा हाताच्या उष्णतेनं तूप वितळून पातळ होतं आणि मग लाडू वळता येतात. यावर जर का तुम्हाला काजू बदामचे काप लावायचे असतील तर काप लावून घेऊ शकता. हे बघा, हातानं पीठ एकसारखं करत याला मळून घ्या. जर का तुम्हाला अगदीच हे पीठ घट्ट वाटलं, जमत नसेल तर कढई हलकी गरम करून घ्या, म्हणजे मग पीठ थोडंसं सैल होईल. याप्रमाणे सगळ्या पिठाचे लाडू करून घेतले. तूप जर का योग्य प्रमाणात पडलं, जास्त झालं नाही तर लाडूंचा आकार व्यवस्थित येतो, बिघडत नाही. छान गोल गरगरीत असे हे लाडू होतात. नंतर सुद्धा जेव्हा तुम्ही हे लाडू स्टोअर कराल तेव्हा पसरट अशा डब्यात स्टोअर करा, एकावर एक ठेवू नका, नाहीतर मग वरच्या लाडूंच्या वजनामुळं खालचे लाडू जे आहेत ते बसतात. तुपाचं प्रमाण जरी जास्त पडलं तरीसुद्धा लाडू चवीला सुंदरच लागतात. अवश्य करून पहा, अतिशय सोपे आहेत. त्याचप्रमाणे बेसन लाडू करतानाच्या या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.
पाक बिघडला म्हणून लाडू घट्ट झाले किंवा पाक कच्चा राहिला म्हणून लाडू वळायला येत नाहीत. तर आता पाक बिघडण्याचं जे आहे ते टेन्शन नको, कारण या टिप्स वापरून तुम्ही पाकातले अगदी मऊसूद असे रवा लाडू बनवू शकता, जे थोड्या दिवसांनी जरी खाल्ले तरीसुद्धा मऊ राहतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर अर्धा किलो रव्याच्या प्रमाणात आपण हे पाकातले रवा लाडू आज बनवणार आहोत. लाडू करण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो रवा घेतला आहे. बारीक रवाच लाडू करण्यासाठी वापरायचा आहे, जाड रवा अजिबात नको. जर का कप न मोजून तुम्हाला लाडू करायचे असतील तर रवा कपने मोजून घेऊ शकता. या ठिकाणी अर्धा किलो रवा जो आहे तो तीन कप भरला. आता रव्याच्या निम्मी साखर आपण लाडूंसाठी वापरणार आहोत. अर्धा किलो रवा होता तर पाव किलो साखर घ्यायची किंवा कपनं जर का मोजलं तर दीड कप साखर घेतली आहे. अर्धा कप साजूक तूप पातळ करून असं कपनं मोजून घेतलं आहे. वजनी हे जे तूप आहे ते जवळजवळ एकशे दहा ग्रॅम होतं. लाडूंमध्ये घालण्यासाठी सुक्या मेव्याचे काप, बेदाणे, एक चमचा वेलची पूड हे सगळं आवडीनुसार घ्यायचं आहे. याशिवाय लाडू मऊ होण्यासाठी अजून एक खास साहित्य आपण याच्यामध्ये घालणार आहोत, ते मी नंतर दाखवेन. पहिल्यांदा कढईमध्ये थोडं तूप काढलं, सगळं तूप एकदम घालायचं नाही. तूप गरम झालं की याच्यामध्ये बारीक रवा घालून तो भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला कढई चांगली गरम होईपर्यंत रव्याला एक छान असा शेक बसेपर्यंत गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवा. नंतर जर का कढई खूप गरम झाली आहे असं वाटलं तर गॅस कमी करू शकता, पण शक्यतो मध्यम आचेवर रवा जो आहे तो भाजून घ्यायचा, म्हणजे मग तो पटकन भाजला जातो आणि त्याला एक छान असा शेक बसतो. अगदी मंद आचेवर जर का तुम्ही भाजून घेतलं तर तो व्यवस्थित आतपर्यंत भाजला जात नाही, थोडाफार कच्चा राहू शकतो. त्याचप्रमाणे रवा भाजताना अजून एक काळजी घ्यायची, ती म्हणजे रवा बारीक आहे आणि कढई स्टीलची आहे, त्यामुळं रवा करपण्याची शक्यता असते. एकसारखं याला खालीवर करत राहायचं आहे. माझ्याप्रमाणेच स्टीलच्या कढईमध्ये जर का तुम्ही रवा भाजून घेत असाल तर कढई जी आहे ती जाड हवी. रवा भाजून घेताना याच्यामध्ये लागेल तसं साजूक तूप वापरायचं आहे. पूर्ण अर्धा कप साजूक तूप मी रवा भाजण्यासाठी वापरलंय. रवा जो आहे तो अगदी कोरडाही राहायला नको. जवळजवळ दहा ते बारा मिनिटे आता मी हा रवा भाजून घेतलाय. अजून एक साहित्य आपण याच्यामध्ये घालणार आहोत, ते म्हणजे एक कप खोवलेला ओला नारळ मी घेतला आहे. रवा अर्धा भाजत आला म्हणजे दहा बारा मिनिटं भाजून झाला की मग याच्यामध्ये नारळ घालायचा. नुसत्या रव्याच्या लाडूपेक्षा त्याच्यामध्ये खवा किंवा सुकं खोबरं किंवा याप्रमाणे ओला नारळ घातला तर लाडू जे आहेत ते अधिक स्वादिष्ट होतात. खव्यापेक्षा नारळ जो आहे तो सहज उपलब्ध असतो, त्याच्यामुळे मी नारळ घातला आहे. तुम्हाला जर का ओला नारळ न वापरता सुकं खोबरं घालून हे लाडू करायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. रव्यासोबत नारळ छान भाजून घ्या.
जवळजवळ दहा ते बारा मिनिटे अजून आपण हे भाजणार आहोत, त्यामुळं नारळातला जो पाण्याचा अंश असतो तो जातो आणि लाडू जे आहेत ते टिकतात. जवळजवळ आठवडाभर तरी हे लाडू व्यवस्थित राहतात. पण जर का तुम्हाला हे लाडू जास्त दिवस ठेवायचे असतील तर टिकण्याच्या दृष्टीने नारळ घातला नाही तरीसुद्धा चालेल. फक्त रव्याचे लाडू याच प्रमाणात तुम्ही करू शकता. हे बघा, रवा असा छान हलका बदामीसर रंगावर भाजून घेतला आहे. रवा भाजत आला की अगदी शेवटी याच्यामध्ये सुक्या मेव्याचे जे काप आहेत ते घातले. बेदाणे आत्ताच घालायचे नाहीत. ओला नारळसुद्धा भाजल्यामुळं त्यातला पूर्ण पाण्याचा अंश गेला आणि असा कोरडा झालेला आहे. आता कढईचा गॅस बंद केला. गॅस बंद केल्यावर सुद्धा याला अधूनमधून खालीवर करत राहा, नाहीतर मग कढईला लागलेला जो रवा आहे तो लालसर होऊ शकतो. रवा भाजून झाला की तो बाजूला ठेवायचा आणि मग पाक करायला घ्यायचा. पाकासाठी या ठिकाणी दीड कप साखर घेतली आहे. पण जर का तुम्हाला गोड थोडंसं कमी आवडत असेल, कमी गोड लाडू हवा असेल तर थोडीशी साखर जी आहे ती कमी घालू शकता. भांडं पसरट आहे, पॅनमध्ये आपण करतोय त्याच्यामुळं एक कप पाणी घातलंय. पण जर का पातेल्यामध्ये तुम्ही हे करत असाल तर पाऊण कप पाणीसुद्धा पुरेसं होतं. पॅनमध्ये पाणी जे आहे ते पटकन आटतं, त्याच्यामुळं पाणी थोडंसं जास्त लागू शकतं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि साखर जी आहे ती वितळून घ्यायची. एकदा का साखर वितळली आणि पाक चांगला उकळायला लागला की मग गॅस बारीक करायचा आणि मंद आचेवर हे दोन मिनिटं ठेवायचं. दोन मिनिटानंतर याला एकसारखं चेक करत राहायचं. आपल्याला एक तारी म्हणजे काहीसा चिकट असा पाक हवा आहे, जेणेकरून लाडू जे आहे ते वळता येतील. तीन ते चार मिनिटं मंद आचेवर पाक उकळला की त्याला चिकटपणा येतो. असं चेक करत राहा. शेवटचा थेंब जो आहे तो कलथ्यावरून सुटत नाहीये आणि चिकटून बसतोय. इतपत चिकटपणा पुरेसा आहे. अगदी तार येईपर्यंत थांबू नका, कारण थंड होईपर्यंत हा जो पाक आहे तो अजून घट्ट होत जातो. त्याच्यामुळे आता गॅस बंद केला. पंधरा वीस मिनिटे थांबायचं, पाक थोडासा थंड होऊ द्यायचा. रव्यात घालताना पाक जो आहे तो गरम नको तर कोमट हवा. याच्यामध्ये बेदाणे घातले, स्वादासाठी वेलची पूड घातली आहे. रव्याचे लाडू मऊसूत राहण्यासाठी महत्त्वाचं साहित्य म्हणजे साजूक तूप. जरी आपण पाकातले रवा लाडू करत असलो तरीसुद्धा तूप जर का पुरेसं नसेल तर काही दिवसानंतर लाडू जे आहे ते घट्ट होतात, कडक होतात. साजूक तूप जर का पुरेसं असेल तर जास्त दिवसानंतरही तुम्ही खाल्ले तरी लाडू मऊ राहतात. हाताला असा रवा चिकटेल इतपत पुरेसं तूप हवं. तुम्ही पाहू शकता रवा भाजल्यानंतर अगदी कोरडा नाहीये, असा थोडासा ओलसर असा दिसतोय, कारण आपण याच्यामध्ये जवळजवळ अर्धा कप साजूक तूप वापरलंय. आता पाक कोमट झालाय. रव्यामध्ये पाक थोडा थोडा करून घालायचा आहे, अंदाज बघत घालायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे रव्यामध्ये पाक घालायचा, पाकामध्ये रवा घालू नका, नाहीतर अंदाज येत नाही. थोडा पाक मी बाजूला ठेवला, आधी आपण मिक्स करून घेऊ.
हे जे मिश्रण आहे ते घट्ट वाटत आहे, तर उरलेला पाकसुद्धा याच्यामध्ये घातला. मिश्रण जर का तुम्हाला सैलसर वाटलं तर थोडा पाक जो आहे तो बाजूला ठेवू शकता. थोड्या वेळानंतर पूर्णपणे तो मुरला की मग ॲड करू शकता. आता हे सगळं मिक्स करून असंच थोडा वेळ ठेवून द्यायचं. लगेच लाडू जे आहेत ते वळायला येत नाही, कारण पाक हळूहळू रव्यामध्ये मुरतो आणि हे जे मिश्रण आहे ते घट्ट होत जातं, तेव्हाच याचे लाडू वळता येतील. याला किती वेळ लागतो ते पाकावर अवलंबून आहे. पाक किती घट्ट आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश किती होता, किती गरम होता यावर ते अवलंबून आहे. कधी कधी अर्धा तासातच हे जे मिश्रण आहे ते घट्ट होतं, तर कधी कधी दोन तीन ताससुद्धा लागू शकतात. थोड्या वेळानंतर मिश्रण जर का घट्ट वाटलं तर थोडंसं मिश्रण घेऊन लाडू वळता येतोय का ते पहा. हे बघा, अगदी अर्ध्या तासातच मी जे हे लाडूचं मिश्रण केलं होतं ते घट्ट झालं आहे. शिवाय थोडंसं कडक वाटत आहे, पाक पूर्णपणे ओढला गेलाय आणि थोडंसं कोरडंसुद्धा वाटतंय. याचाच अर्थ मिश्रण थोडंसं घट्ट झालंय. याचे लाडू वळता येतील, पण हे लाडू थोड्या वेळानंतर कडक होतील, कारण पाक जो आहे तो थोडासा पुढे गेला होता किंवा पाणी कमी पडलं असेल. तर मग अशा वेळी काय करायचं, तर ज्या पॅनमध्ये पाक केला होता त्याच्यामध्ये पाव कप पाणी घातलं आणि असं चांगलं उकळून घ्या. हे उकळलेलं पाणी याच्यामध्ये घातलं, सगळं हलवून एकसारखं करा. आता तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे ते थोडंसं मऊसर झालंय, काहीसा ओलावा याच्यामध्ये आलाय. गरम पाणी घातल्यामुळं जी घट्ट झालेली साखर आहे, जो घट्ट झालेला पाक आहे तो काहीसा सैल होण्यासाठी मदत होते. कधी कधी लाडू कडक होण्याचं, घट्ट होण्याचं कारण हेही असू शकतं की साजूक तूप कमी पडलंय. अशा वेळी एक दोन चमचे साजूक तूप जे आहे ते तुम्ही पातळ करून याच्यामध्ये घालू शकता. या उलट हे जे मिश्रण आहे ते कधी कधी पातळसुद्धा होऊ शकतं. अशा वेळी जर का मिश्रण पातळ वाटलं, लाडू लवकर वळायला येत नाहीयेत असं वाटलं तर याचाच अर्थ पाक कच्चा राहिलाय. तर कढईचा गॅस चालू करून याला एकदा परतून घ्या, गरम करून घ्या. म्हणजे मग आपोआप पाण्याचा अंश जो आहे तो यातला कमी होतो आणि मिश्रण जे आहे ते लवकर घट्ट होतं. पण एक दोन तीन तास वाट बघूनच हे करा, लगेच गरम करायची घाई करू नका. हे बघा, मिश्रण जे आहे ते असं छान मऊसर दिसतंय. याचा लाडू वळून बघूयात. लाडू व्यवस्थित वळता येतोय आणि तो असा मऊसरही आहे. तर लाडू वळण्यासाठी अगदी योग्य असं हे मिश्रण आता झालं आहे. याचे तुम्ही लाडू आता वळून घेऊ शकता. आता लाडू वळताना काय होतं, बरेच लाडू वळायचे असतात. जसं हे मिश्रण जे आहे ते थंड होत जातं तसं कढईला लागलेलं जे मिश्रण आहे ते कोरडं व्हायला लागतं, घट्ट व्हायला लागतं. तर मग कढईला लागलेलं जे मिश्रण आहे ते असं खरवडून घ्यायचं आणि जो मऊसर मधला भाग आहे त्याच्यामध्ये मिक्स करायचं.
आणि मग त्याचा लाडू वळून घ्या. हे जे असं घट्ट झालेलं मिश्रण आहे ते मऊ मिश्रणामध्ये असं एकसारखं मिक्स करून घ्या. हे जर का तुम्ही असंच वळलं तर लाडू वळल्यानंतर अधूनमधून लाडू खाताना गाठी लागू शकतात. अजून एक गोष्ट चेक करा, म्हणजे पाक जो आहे तो रव्यामध्ये आतपर्यंत मुरला पाहिजे. एखादा लाडू खाऊन तुम्ही चेक करून पाहू शकता की पाक रव्यामध्ये मुरला आहे का नाही ते. पंचवीस ते तीस रवा लाडू या प्रमाणात होतात. सगळे रवा लाडू करून झाले की ते लगेच डब्यात भरून ठेवायचे. तसेच जर का हवेला राहिले तर वरचा लेअर जो आहे तो सुकतो आणि वरचा लेअर कडक होतो. हे बघा, लाडू असा अगदी छान मऊ राहिला आहे. ओला नारळ घातल्यामुळे सुद्धा लाडू जास्त मऊ होण्यासाठी मदत होते. नारळ न घालताही हा लाडू तुम्ही करू शकता, पण नारळाचा खूप छान असा स्वाद या लाडूंना येतो, त्याच्यामुळे एकदा तरी जरूर ट्राय करून पहा. रवा लाडूंशिवाय इतर कोणते कोणते लाडू तुम्हाला पाहायला आवडतील तेही मला जरूर कळवा. हे बघा, थोड्या दिवसानंतर सुद्धा हा जो लाडू आहे तो असा छान मऊ राहिला आहे. रवा लाडूंशिवाय इतर कोणते कोणते लाडू तुम्हाला दिवाळीसाठी करायला आवडतील ते मला कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे या सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या तेही जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.